सुद्धा एक दोन दिवस मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळं नदी नाल्यांच्या पातळीमध्ये वाढ होऊ शकते. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे आणि गरज असेल तरच बाहेर पडावे ही माझी विनंती आहे. त्याचबरोबर प्रशासनानं पण वेळच्या वेळी सूचना द्याव्यात. प्रशासनाच्या सूचनांचं पालन नागरिकांनी करावं. पुराच्या पाण्यातून वगैरे प्रवास करणं टाळावं ही विनंती या निमित्तानं करू इच्छितो. त्याचबरोबर जिल्हा प्रशासनानं पण आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवली आहे. नागरिकांनी आवश्यक ती सर्व मदत पुरवण्यासाठी आवश्यक कार्यवाही केली जाईल. पंचनामे जे जे नुकसान झालेत, शेतीचं असेल, जनावरांचं असेल, काही ठिकाणी उदगीरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर उदगीर तालुक्यात याच्यामध्ये सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी पातळीची वाढ झाली होती. त्या ठिकाणी बऱ्याच अडचणी निर्माण झाल्या. तिथले सुद्धा पंचनामे करण्याच्या सूचना या दिल्यात. कुठलाही शेतकरी मदतीशिवाय म्हणजे हे राहणार नाही, म्हणजे मदतीपासून दूर राहणार नाही. जास्तीत जास्त मदत देण्याचं काम पंचनामे करून नक्की प्रशासनाच्या माध्यमातून केलं जाईल. उदगीर उपविभागात प्रामुख्यानं मौजे बोरगाव व धडकनाळ परिसरात अतिवृष्टी मोठ्या प्रमाणावर झाली. त्या ठिकाणी मृत पशुधनाचे पंचनामे सुरू करण्याच्या सूचना दिल्या गेल्या आहेत. ज्या घरांमध्ये पाणी गेलेलं आहे अशा घरांचे ग्रामसेवकांच्या माध्यमातून सर्वेक्षण व पंचनामे सुरू करण्याच्या सूचना दिल्यात. तलाठी व मंडल अधिकारी यांच्यामार्फत मदत व पुनर्वसनाच्या अनुषंगानं काम सुरू आहे. त्याचबरोबर उदगीरमधील जवळपास 10 स्वयंसेवी संस्थांचं मार्फत बोरगाव व या गाव बोरगाव आणि धडकनाळ या गावांमध्ये अतिवृष्टी या NDRFची टीमसुद्धा लातूर जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल या ठिकाणी आहे, कार्यरत आहे. परत एकदा माझी विनंती की सर्व नागरिकांनी पूर परिस्थितीमध्ये प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असे आवाहन मी करतो आणि सर्वांनी काळजी घ्यावी ही विनंती करतो. धन्यवाद.